सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कांदा पिकाच्या बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. यामागचे एकमेव कारण म्हणजे बाजारात कांद्याची आवक घटल्यामुळे कांद्याची मागणी वाढली, कांद्याची मागणी वाढली आणि हवा तेवढा कांदा बाजारात उपलब्ध नसल्यामुळे कांद्याचे बाजारभाव वाढीला सुरुवात झालेली आहे. बाजारातील जाणकारांच्या मते येत्या दहा दिवसामध्ये अजूनही कांद्याचे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यात कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे शिरूर कांदा मार्केट. आवक दोनशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक एकशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक चार हजार पाचशे एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार नऊशे वीस रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे अकलूज. आवक एकशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे धाराशिव. आवक बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक चार हजार एकशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक चारशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर अवतूर. आवक चार हजार सातशे चार क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे लाईव्ह कांदा बाजारभाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपण आपले नाव आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.